ठक्कर बाजारजवळ विधी संघर्षित बालकाकडून एकाची हत्या. आपल्यासोबत असलेल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून एका विधी संघर्षित बालकाने एकाच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजारजवळ घडली आहे. आणि याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की एक विधी संघर्षित बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजारजवळ एका हॉटेलमध्ये हॉटेलजवळ उभा होता. त्यावेळेस ती पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता एक भी बसलेला होता. त्याने या मुलीची छेड काढल्याचा संशय त्या विधी संघर्षित बालकाला आला आणि त्याने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड घातला. त्या जागीच मृत्यू झाला. ही घटना घडल्यापासून काही वेळातच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने त्या विधी संघर्ष बालकाला त्वरित ताब्यात घेतलंय. सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे.
सर, आपल्या इकडे आता त्र्यंबक नाका परिसरामध्ये खुनाची घटना घडली, नेमकी काय प्रकार होता, कोणाला ताब्यात घेतलं?
आज दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास तिथं महाराजा हॉटेलच्या समोर अपोजिट साईडला फुटपाथवर एका अनोळखी इसम, त्याची अजून ओळख पटलेली नाही अद्याप, त्याला एका अल्पवयीन मुलाने दगडाने डोक्यात मारून जखमी केलं होतं गंभीर, तो मयत झालेला आहे.
सर, यात नेमकी कोण होते, काय काही कारण कळलंय का?
ज्याच्यामुळे झालं, ज्या ज्या मुलाने मारले त्याला ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्यावर चौकशी चालू आहे. क्राईम ब्रांच युनिट एकचे अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
किती वर्षाचा मयत झाला, त्याचं वय किती होतं
तर मयताचं वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आहे, परंतु त्याची अद्याप ओळख पटलेली नाही.
आणि आपण किती जणांना ताब्यात घेतलं?
मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेले आहे, इतर आरोपी तीन लोकांकडे चौकशी चालू आहे, त्यांचा सहभाग निश्चित झाला.
यात काही कारण काही समोर आलंय का?
कारण मुख्य आरोपी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं सांगतोय, त्या व्हेरीफाय करत आहोत.
आणि जे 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 मेले त्यांचा काय रोल होता त्याच्यात?
त्यांनीच छेड काढली असं त्याचं म्हणणं आहे.
आणि जे मारले त्यांचा काय काय अल्पवयीन मुलं आहे काय त्यांचे पार्श्वभूमी, म्हणजे गुन्हेगार आहे?
अल्पवयीन मुलं अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्यावर पण पूर्वी केसेस होत्या, त्याची पण माहिती घेत आहोत.
एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.